मंडळी, माघ महिना नुकताच सुरू झाला आहे आणि या माघ महिन्यात चुकूनही तीन चुका करू नये असं सांगितलं जातं. या चुका कोणत्या आहेत आणि त्या चुका का करू नयेत, त्याचं नेमकं कारण काय, चला समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. पौष अमावस्येच्या समाप्तीनंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा फेब्रुवारीला माघ महिना सुरू झालाय. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना खूप पवित्र आहे. शिवाय या महिन्यात गंगेत स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. या महिन्यात भगवान श्री हरिविष्णू आणि सूर्यदेव शिवाय माता गंगा यांची विशेष पूजा केली जाते. असं मानलं जातं की या महिन्यात पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं पुण्य प्राप्त होतं आणि शुभफळ मिळू लागतं. एका पौराणिक कथेनुसार माघ महिन्यात इंद्रदेवाला गौतम ऋषींनी शाप दिला होता. आपली चूक लक्षात घेऊन इंद्रदेवाने गौतम ऋषींची माफी मागितली होती. तेव्हा गौतम ऋषींनी इंद्रदेवाला माघ महिन्यात गंगेत स्नान करून चुकांचं प्रायश्चित्त करण्यास सांगितलं होतं. त्यानंतर त्यांनी माघ महिन्यात गंगेत स्नान केलं आणि भगवान इंद्राला गंगेत स्नान केल्यावरच शापापासून मुक्ती मिळाली असं म्हणतात. तेव्हापासूनच माघ महिन्यातील पौर्णिमा आणि अमावस्येला गंगेत स्नान करण्याचं विशेष महत्त्व मानलं गेलंय. माघ महिन्याच्या सकाळी श्रीकृष्णाला पिवळी फुलं अर्पण करून पंचामृत अर्पण करावं. माघ महिन्यात श्रीकृष्णाच्या मंत्राचा जप करावा आणि पवित्र नदीत स्नान करावं. एखाद्या गरिबाला नियमित अन्नदान करावं. शक्य असल्यास एकाच वेळी जेवण करावं असंही सांगण्यात येतं. पंचांगानुसार माघ हा वर्षाचा अकरावा महिना आहे. या महिन्यात गंगेत स्नान करण्याला आणि दानाला विशेष महत्त्व असल्यानं व्यक्तीला या महिन्यात केलेल्या धार्मिक कार्याचे शुभ परिणाम मिळू शकतात. माघ महिन्यात केलेल्या दानानं अनेक जन्मांच्या पापापासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर व्यक्तीला मोक्षप्राप्ती होते असेही म्हणतात. त्याला त्याच्या हयातीतील सर्व भौतिक सुखे मिळतात, परंतु माघ महिन्यात त्याने काही खबरदारीही घेणं तितकंच गरजेचं आहे. नाहीतर त्याच्या आरोग्यावर आणि समृद्धीवर त्याचा विपरीत परिणामही होऊ शकतो. म्हणून माघ महिन्यात आवर्जून तीन चुका करू नये असं सांगण्यात येतं आणि त्यातही माघ महिन्यात काही नियमांचं पालन नक्की करावं. त्यात पहिली चूक म्हणजे माघ महिन्यात निसर्ग अनुकूल होतो, त्यामुळे या महिन्यात उशिरापर्यंत झोपू नये. लवकर उठून अंघोळ करून देवाचं नामस्मरण करावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माघ महिन्यात तामसिक पदार्थाचं सेवन करू नये, कारण हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. अशा स्थितीत शास्त्रानुसार या महिन्यात मांसाहार करू नये, यामुळे घरात दारिद्र्य येतं असं म्हणतात. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माघ महिन्यात दिलेलं दान अनेक जन्मांचं फळ देतं. मात्र कधीही शिळ्या खराब झालेल्या किंवा विकृत वस्तू दानात देऊ नये. शिवाय दान द्यायचं झालं तरी ते स्वार्थापोटी दान करू नये. याचबरोबर कोणत्याही दबावाखाली कधीही देणगी देऊ नये.
हेही तितकंच महत्त्वाचं मानलं गेलंय. याचसोबत माघ महिन्यात सूर्यदेव आणि भगवान श्रीकृष्ण शिवाय भगवान श्री हरिविष्णू यांची पूजा केल्यास विशेष फळप्राप्ती होते. याचबरोबर या महिन्यात असे काही उपाय आहेत जे केल्यानं देवी लक्ष्मीची कृपा कायम राहते असं म्हणतात. कारण या महिन्यातील प्रत्येक दिवस हा पुण्यप्राप्तीचा आहे. म्हणून या महिन्यातील शुभ दिवस, सण आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींबद्दल आणि विशेष पूजेबद्दलही जाणून घेऊयात. माघ महिन्यात तिळाचं विशेष महत्त्व आहे. मकर संक्रांतीनंतर माघ महिन्यात तिलकुंद चतुर्थी, षटतिला एकादशी आणि तीळ द्वादशी व्रत यासारखे व्रत आणि सण येतात. या तीनही व्रतांमध्ये तिळाने अंघोळ करणे, तिळाचे दान करणे आणि तिळाचं सेवन करणं हे अक्षय फळप्राप्ती करून देणारं आहे असं म्हणतात. तिळामध्ये असलेले पौष्टिक घटक हे शरीराला वर्षभर निरोगी ठेवतात. या महिन्यातील शुभ दिवस, सण आणि इतर महत्त्वाच्या गोष्टीही विशेष महत्त्वाच्या असतात. याचबरोबर माघ महिन्यात सूर्यदेवाची उपासना करावी असंही म्हणतात. विशेषतः माघ महिन्यात सूर्यदेवाची पूजा केल्यानं मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. त्यामुळे माघ महिन्यात स्नान केल्यानंतर सूर्यदेवाच्या मंत्राचा जप नक्की करावा, त्याचा फायदा नक्कीच मिळू शकतो. याचबरोबर माघ महिन्यात भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करावी. माघ महिन्यात भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करण्याचेही विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या महिन्यात दररोज अंघोळीच्या पाण्यात गंगाजल टाकून विष्णू सहस्त्रनामाचा जप करून स्नान करावं. यामुळे सुखसमृद्धी येण्यास मदत मिळते असं म्हणतात. याचबरोबर माघ महिन्यात भगवान शिवाची पूजा करावी. भगवान महादेव यांचा जलाभिषेक करावा आणि भगवान शिवमंत्र किंवा शिवस्तोत्राचा जप करावा, कारण हा महिना भगवान शिवालाही समर्पित असल्याचं सांगण्यात येतं. शिवाय असं मानलं जातं की माघ महिन्यात भगवान विष्णूंची पूजा केल्यानं व्यक्तीला सौभाग्य प्राप्त होतं. म्हणून या महिन्यात बाळ श्रीकृष्णाला गूळ अर्पण करून विधीपूर्वक पूजा करावी, त्यामुळे संतानप्राप्तीचा आनंदही मिळू शकतो. याचबरोबर माघ महिन्यात काळ्या वस्त्राचं दान करावं असंही म्हणतात. माघ महिन्यात शनिवारी काळ्या कपड्यांचं दान करणं खूप शुभ मानलं जातं. असं केल्यानं भगवान शनिदेवाची कृपा आपल्यावर राहते आणि आपल्याला सुखसमृद्धीही मिळू लागते असं म्हणतात. शिवाय माघ महिना हा भगवान श्री हरिविष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या महिन्यात देवी लक्ष्मीची विशेष पूजा करावी. यामुळे आपल्याला आर्थिक संकटांपासून मुक्ती मिळते आणि मृत्यूनंतर मोक्षही मिळण्यास अडचणी येत नाही असं सांगितलं जातं. तर अशा प्रकारे माघ महिना हा दहा फेब्रुवारीपासून सुरू झालाय. धार्मिक मान्यतेनुसार माघ महिना हा खूप पवित्र आहे.
या महिन्यात गंगेत स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. मात्र या महिन्यात काही चुका करणं आवर्जून टाळावं. त्यामुळे आपल्याला स्नान आणि दानाचं शुभफळ नक्कीच प्राप्त होऊ शकतं. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे पंचांगानुसार माघ हा वर्षाचा अकरावा महिना आहे. या महिन्यात गंगेत स्नान करण्याला आणि दानाला विशेष महत्त्व असल्यानं व्यक्तीला या महिन्यात केलेल्या धार्मिक कार्याचे शुभ परिणाम मिळू शकतात. माघ महिन्यात केलेल्या दानामुळे अनेक जन्माच्या पापापासून मुक्ती मिळण्यास मदत मिळते आणि मृत्यूनंतर व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो असं सांगण्यात येतं. याचबरोबर आपल्याला भौतिक सुखसुद्धा मिळत असतात. परंतु माघ महिन्यात खबरदारीने नियमांचं पालन करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या आरोग्यावर आणि समृद्धीवर त्याचा विपरीत परिणाम होत नाही. याचसोबत या महिन्यात आधी सांगितल्याप्रमाणे सूर्यदेव, भगवान श्रीकृष्ण आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केल्यास विशेष फळ प्राप्त होतं. त्याचबरोबर या महिन्यात असे काही उपाय आहेत जे केल्यानं देवी लक्ष्मीची कृपाही कायम राहते असं म्हणतात. कारण या महिन्यातील प्रत्येक दिवस हा पुण्यप्राप्तीचा आहे. या महिन्यातील शुभ दिवस, सण आणि इतर महत्त्वाच्या गोष्टीही विशेष महत्त्वाच्या असतात. तुम्ही सुद्धा माघ महिन्यात या गोष्टींचं पालन करता का? आणि तुम्ही कोणत्या देवतेची आराधना माघ महिन्यात करता आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.